स्वर्गीय दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अमरावती द्वारा संचालित कमल प्रकाश फार्मसी कॉलेज and research centre, Kherda, Karanja Lad येथे बिहार, सिक्कीम व केरळचे पूर्व राज्यपाल, Maharashtra विधान परिषदेचे पूर्व सभापती तसेच दीक्षाभूमी स्मारक समितीचे शिल्पकार दादासाहेब गवई यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन, प्रार्थना सभा, आरोग्य तपासणी शिबिर तसेच वृक्षारोपण व उपजिल्हा रुग्णालय Karanja Lad येथे रुग्णांना फळवाटप इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या प्रारंभी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जगदीश मनोहर, प्राध्यापक जुनेद पटेल, प्राध्यापक अभिजित राऊत यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व दादासाहेब गवई यांच्या प्रतिमेचे पूजन करून व हारार्पण करून तसेच आनंद डोंगरदिवे यांनी सामूहिक त्रिशरण व पंचशील घेऊन अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी प्राध्यापक भूषण कुंडलवार, प्राध्यापक विशाल नालमवार, प्राध्यापक आतिश वाघमारे, प्राध्यापक नितीन पवार, प्राध्यापक मयूर टेकाडे, प्राध्यापक राम घोटकर, प्राध्यापक निलेश खाडे, प्राध्यापक सलमान खान, प्राध्यापक स्वप्नील विल्हेकर, प्राध्यापक नेहा खडसे, प्राध्यापक पूनम अवघाते, प्राध्यापक अनिता राठोड, प्राध्यापक पूजा आठवले, प्राध्यापक श्रद्धा मेश्राम, प्राध्यापक निकिता आवारे, प्राध्यापक तृप्ती कोकणे, प्रियंका मेहता, अतुल जगताप, मिलिंद इंगोले, सुरेंद्र पडघन, विशाल भोळे, गोविंद भोजने, शशिकांत खंडाळे, आशिष वानखडे, आनंद डोंगरदिवे आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अक्षय लोटेसह रुद्र लोटे, Vidarbha News, Karanja Lad.